पावसामुळे मंगळवेढा सुरू असलेल्या महाराष्ट्र शुगर लीग क्रिकेट स्पर्धेत ओंकार सीताराम आणि आवताडे साखर कारखाना संघांनी उपांत्य फेरी गाठली.
दयानंद महाविद्यालयाच्या मैदानावर स्पर्धा सुरू होत्या. पावसामुळं मैदानावर चिखल झाल्यामुळं या स्पर्धा मंगळवेढा इथं होत आहेत. शनिवारी झालेल्या सामन्यात आष्टी साखर कारखाना संघानं प्रथम फलंदाजी करताना 8 बाद 61 धावा केल्या. आवताडे साखर कारखान्याच्या संघानं 5.5 षटकांमध्ये हे आव्हान पूर्ण केलं. भैरवनाथ साखर कारखाना संघानं युटोपियन साखर कारखाना संघावर 6 गडी राखून विजय मिळवला. युटोपियननं 7 षटकात 7 गडी गमावत 49 धावा केल्या. भैरवनाथ संघानं फक्त 4 गडी गमावत 6.1 षटकात 50 धावा केल्या. जकराया साखर कारखाना संघानं 7 षटकात 9 गडी गमावत फक्त 31 धावा केल्या. याला उत्तर देताना सीताराम साखर कारखाना संघानं हे लक्ष्य फक्त 3.1 षटकात गाठून 9 गडी राखून विजय मिळवला. सहकार महर्षी साखर कारखाना संघानं प्रथम फलंदाजी करताना 7 षटकात 55 धावा केल्या. अटीतटीच्या सामन्यात पांडुरंग साखर कारखाना संघाला 54 धावा करता आल्या. फक्त एका धावेनं सहकार महर्षी संघानं विजय मिळवला. ओंकार साखर कारखान्याच्या संघानं श्री सिद्धेश्वर साखर कारखाना संघावर 9 गडी राखून विजय मिळवला. प्रथम फलंदाजी करताना सिद्धेश्वर संघाला 6 षटकात 9 बाद 18 धावाच करता आल्या. ओंकार संघानं फक्त 5 चेंडूत हा सामना जिंकला.